रामकृष्ण हरी, शिवाजी महाराज देशमुख बोलतोय.
रामकृष्ण हरी महाराज बोला.
हा, काय नाही, आपल्या मुख्यमंत्र्यांनी मागे जी आर काढला होता की वारकऱ्याच्या गाडीला एकही टोल नाका लागणार नाही. आता वारी आली ना,
बरं,
तर टोल नाक्यावर पाच पाचशे रुपये वारकऱ्याच्या प्रत्येक वाजा शंभर गाड्या थांबल्यात वारकऱ्याच्या, आणि इथून पाच पाचशे रुपये आणि चार टोल नाके, तर चार दोन अडीच हजार रुपये दिलेत ना.
मी एकाच मी मी एकाच मिनिटामध्ये बातमी टाकून देतो की वारकऱ्यांनी टोल नाका देऊ नये ही घोषणा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केली होती, याची दक्षता आपण घ्यावी.
पण हा हा मग आता आमच्या गाड्या थांबल्यात ना साहेब, शंभर गाडी थांबली सगळ्या वारकऱ्यांची टोल नाक्यावर ना.
कोण आहे तिथं? द्या द्या त्यांना फोन, कोण आहे ते. हा द्या.
हॅलो,
हॅलो,
हां बोला सर.
अरे वरच्या तुमच्या वरिष्ठाला सांगून द्या, मुख्यमंत्र्याची घोषणा आहे की वारकऱ्याच्या जेवढ्या गाड्या येतात तेवढ्या गाड्याचं टोल घ्यायचं नाही.
दा दादा आम्ही त्यांना बोललो, पण ते मॅनेजमेंट आम्हाला बोलतं की तुम्हाला सांगितलं तेवढंच कामं करा, तुम्ही कशाला आम्ही सांगितले पैसे घेता, आम्ही पैसेच घ्यायचं काम करायचं नाही.
कोण म्हणतंय?
तर आमचं टोलचं मॅनेजर मॅनेजमेंट जे आहे ना,
चला ठीक आहे, तिला कोण आहे ते मॅनेजर?
तर सर मी वर जाऊन या नंबरवर परत कॉल करू का? तुम्ही मॅनेजर साहेबांना सांगू बोलताय.
त्या मॅनेजरला सांगा आणि त्यांना सांगा आमदार बांगर साहेबाला फोन करा म्हणाव.
हा
Hello,
This call is now being recorded.
Krishna Hari, धन्यवाद बरं का, तुमच्यामुळं आमच्या सर्व वारकऱ्यांच्या गाड्या या टोल नाक्यापासून बिना न टोल फाडता सगळ्या गाड्या पाठवल्या साहेब. धन्यवाद बरं का, आम्हाला अभिमान आहे आमच्या हिंगोली जिल्ह्याचा आमदार आमदार एका फोनवर टोल नाक्याचे आमचा एक पूर्ण समाज या ठिकाणी माफ केला. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनीच घोषित केलेलं आहे की वारकऱ्यांना टोल लागणार नाही, पण ते त्यांना समजत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना जरा जोरात बोललो मी.
ओके, धन्यवाद बरं का साहेब.
हा
तुमच्यासारखं तुम्ही नेतृत्व पाहिजे बरं का आमच्या हिंगोली जिल्ह्याला.
<laughs> धन्यवाद महाराज, धन्यवाद. ओके, राम.
रामकृष्ण हरी.